बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ वृंदा कांबळी लिखित एक कथा, तिची कहाणी. हॅलो, मी कमलताई बोलते. काय करते आहेस? मी एका केसच्या गडबडीत आहे. काही काम आहे का हो? हां, एक महत्त्वाचं काम आहे. केसचं तुझं काम आटोपलं की जरा लवकरच ये. रेपची केस आहे. हां हां, येते येते. कोर्टातलं काम आटोपलं की लगेचच येते. एवढं बोलून मी फोन ठेवला. माझी कामं लवकर आटपून तडक केंद्रावरच गेले. कमलताई माझी वाटच पाहत होत्या. मी गाडी पार्क केली आणि लगबगीने ऑफिसमध्ये गेले. कुठे आहे? मी खुणेनच विचारलं. आत बसवून ठेवली आहे. ती काही बोलण्याच्या मनस्थितीतच नाही आहे. तिला बोलतं करावं लागेल. ठीक आहे, प्रयत्न तर करूया. या केंद्रावर एड्सग्रस्त महिलांच्या आणि त्यांच्या मुलांच्या पुनर्वसनाचं कार्य चालतं. त्यासाठी वेश्या व्यवसाय करणाऱ्या बलात्कारिक स्त्रियांच्या या केंद्रामार्फत चाचण्या घेतल्या जातात. बलात्कारित महिलेची केस चालवायची असेल तर सरकार पक्षाकडून कायदेशीर बाबी मी सांभाळते. त्यामुळे नेहमीच अशा स्त्रियांना बोलतं करणं, त्यांचं काउन्सिलिंग करणं आणि त्यांच्याकडून सत्य वदवून घेणं हे महाकठीण काम. आमच्या कामातली आमची तळमळ, प्रामाणिकपणा, विश्वासार्हता त्यांना पटवावी लागते. एकदा का त्यांचा आमच्यावर विश्वास बसला की मग त्या बायका आपल्या भयानक कहाण्यांची गाठोडी आमच्यासमोर मोकळी करतात. पण त्यांना बोलतं करणं हेच मोठं कौशल्याचं काम असतं. अनेक महिला निर्ढावलेल्या असतात, उद्धटपणे उत्तरं देतात, आमच्या कार्यावर थुंकल्यासारख्या आमच्यावर अविश्वास व्यक्त करतात. त्यांनी भोगलेल्या दुःखांचा तो कडवटपणा असतो. म्हणून न चिडता आम्ही ते सहनही करतो. यातल्या काही चुकून वाम मार्गाला लागलेल्या असतात, काही पोटासाठी धंदा करतात, काही जबरदस्तीने ढकलल्या जातात. मग अशा स्त्रियांना एड्स होऊ नये यासाठी कोणत्या प्रिकॉशन्स घ्यायच्या हे आम्ही समजावून सांगतो त्यांना. केंद्रामार्फत त्यांना इन्स्ट्रुमेंट्स पुरवली जातात. ती घ्यायलाही काही जणी टाळाटाळ करतात. काहींना आपलं हित कळतच नाही. ते आमच्यावर चिडतात. कितीतरी अजब नमुने, अजब कहाण्या पाहायला मिळतात.
आता या नवीन मुलीच्या केसमध्ये काय दडलंय, काय वेगळं ऐकायला मिळेल? रडणं, किंचाळणं, ओरबाडणं की संथपणे बोलणं, असा विचार करीत मी मुलीसमोर गेले. तिच्या रक्ताचे नमुने घेतलेले होते, रिपोर्ट्स आलेले होते. सुदैवाने एड्स निगेटिव्ह होता. हे एक बरं झालं होतं. मी आतल्या खोलीत गेले. मागोमाग कमलताई आल्या. दरवाजे खिडक्यांच्या काचा लावून घेतल्या. तिच्याकडे निरखून पाहिलं. 15-16ची कोवळी होती चेहऱ्यावर, डोळ्यात भित्रे विकल भाव, उजळ रंगाची नाजूक चेहऱ्याची, केस चापून चुपून नीट पिनांनी बसवलेले, हिरव्या रंगाचा ड्रेस, दोन्ही खांद्यावर व्यवस्थित पिना लावून बसवलेली आकाशी रंगाची ओढणी. मी क्षणार्धात तिला निरखून घेतलं. मुलगी शिकलेली दिसते, मी मनात म्हटलं. स्मित हास्य करीत मी तिच्यासमोर बसले. तीही नाजूक जीवनीच्या कडेतून मंदसं हसली. मी नैना सबनीस, मी वकील आहे. मी तुझी केस लढवणार आहे. हे बघ, तू तू मुळीच घाबरू नकोस. तुला कोणी त्रास दिला, तुझ्यावर कोणी अत्याचार केले, निर्भयपणे आम्हाला सांग. गुन्हेगारांना आम्ही शिक्षा मिळवून देऊच याचा विश्वास बाळग. आम्ही तुझ्या मैत्रिणी आहोत असं समज. अगदी मोकळेपणानं बोल. तुझ्या बोलण्याची गुप्तता पाळली जाईल. आमच्याकडे खरं बोलण्यामुळे तुला कोणताही त्रास होणार नाही. हां, सांग आता. मी तिला बोलते करण्याचा प्रयत्न केला. ती प्रथम काहीच बोलेना, नुसतीच नखं कुरतडीत राहिली. मी तिच्या पाठीवर हात ठेवला, थोपटल्यासारखं केलं. हे बघ, तू खरं बोलल्याशिवाय आम्ही काहीही करू शकणार नाही. हां, सांग बरं, तुझ्यावर अत्याचार कोणी केले? ते कोण आहेत? कुठे राहतात? ते तुझ्या ओळखीचे आहेत का? प्रथम तिचे डोळे भरून आले. हळूहळू भरलेले मेघ अनावर बरसू लागले. रडण्याचा पहिला आवेग ओसरला. आम्ही तिला मोकळेपणे रडू दिलं. मी काहीही बोलले नाही, फक्त पाठीवरून हात फिरवत राहिले. नंतर तोंड पुसून ती हळूहळू बोलू लागली. आपली दुःखाची भयावह अनुभवांची काळी कुट्ट पोतडी हळूहळू रिकामी करू लागली. आतील भेदक दर्शनाने आम्ही हादरून गेलो. मॅडम, अत्याचार करणाऱ्या कुणाकुणाची नावं सांगू? केदार, अर्जुन, आसिफ, सनी आणि हेमंत.
कुठे गेले अत्याचार? ते तुझ्यापर्यंत कसे पोचले? सविस्तर सांग. सुरुवातीपासून काय काय झालं ते सगळं सविस्तर सांग. थांबू नकोस. मी तुला मध्ये थांबवत नाही, प्रश्न विचारित नाही. तुला आठवते ते सगळं तसंच सांग. घाबरू नकोस, लाजू नकोस. मॅडम, मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत सगळं सांगते. ती थोडा वेळ थांबली. तिने औंढा गिळला आणि नंतर एक अडलेला प्रपात धबधबा होऊन कोसळू लागला. मॅडम, मी 10वीत शिकत होते. अभ्यासात चांगले मार्क मिळवत असे मी. खूप खूप शिकावं, निदान नर्सिंगचा तरी कोर्स करावा आणि आपल्या पायावर उभं राहावं असं वाटायचं, म्हणून मी खूप अभ्यास करायची. पण माझ्या बाबांना दारूचे व्यसन आहे. ते रोज दारू पिऊन आईला मारायचे, आम्हा मुलांना शिव्या घालायचे. त्या दिवशी बाबांनी आईला लाथा बुक्क्याने खूप मारलं. मी मध्ये पडले आणि बाबांना बाजूला ढकलून दिलं. मी आईची बाजू घेते म्हणून बाबांचा माझ्यावर खूप राग होता. मलाही ते मारायला लागले. आई धुनी भांडी अशी कामं करून आम्हा मुलांचं कसं तरी पोट भरत होती. माझी आजी रत्नागिरीला असते. बाबा मधून मधून आजीकडे जायचे आणि पैसे घेऊन यायचे. खूप दारू प्यायचे आणि घरात धिंगाणा घालायचे. रोजच्या मारला वैतागून आई एके दिवशी मुंबईला मावशीकडे गेली. तिकडे एखादे चांगले काम मिळाले तर बघते असं म्हणाली. जाताना माझ्या मागच्या बहिणीला घेऊन गेली. आम्ही 3 बहिणी आणि चौथा भाऊ. आई गेल्यावर बाबा अधिकच हैवान झाले. आता ते आईऐवजी मला मारू लागले. मला मार खाताना बघून धाकटी दोघं ओरड मारायची. आमच्या घरात हा असा रोजचा गोंधळ चालायचा. बाबांना चिडायला काही कारण लागायचं नाही. आज काय जेवण उशिरा का केलंस, आज काय भाकरी कच्ची ठेवलीस, अशा कोणत्या तरी कारणाने मला खूप मारायचे. मला ठार मारण्याची धमकी द्यायचे. मला म्हणायचे, तुझ्यामुळं माझी लक्ष्मी गेली, तुला खरंच मारलं पाहिजे. मला मला दिवाळीची सुट्टी लागली होती.
आजी मला रत्नागिरीला नेहमी बोलवायची. रोजचा असा मार खाण्यापेक्षा आजीकडे जाऊन सुट्टीत अभ्यास करावा असा विचार करून मी दोन भावंडांना घेऊन आजीकडे गेले. आजी दिवसभर कुठे कुठे कामं करायची. आजीकडे सारखं कोणी ना कोणी माणसं यायची, त्यांच्याशी ती गप्पा मारीत बसायची. मी घर सांभाळायची. धुनी, भांडी, पाणी, स्वयंपाक सगळं करून मी सगळं करून वेळ काढून अभ्यास करायची. आजी मला म्हणे, तू इथेच राहा, इथेच अभ्यास कर आणि बाहेरून परीक्षा दे. घरी जाण्याचा विषयच काढू द्यायची नाही ती. असे 8 दिवस चांगले गेले. त्या दिवशी दुपारनंतर सर्व आवरून मी बसले होते. वह्या पुस्तकासमोर होती. अभ्यासाचाच विचार डोक्यात होता. भावंडांना जेवण वाढून झोपवलं होतं. इतक्या दारात सावली आणि तोच धडकी भरवणारा बाबांचा राक्षसी आवाज. आम्हाला शोधत बाबा रत्नागिरीला आले होते. मला तिथे बघून हसले, सौम्यपणे प्रेमळपणे बोलले. मलाही आनंद झाला. बाबा सुधारतील अशी आशा वाटली. 4 दिवस बरे गेले. आम्ही गरिबीतही त्या 4 दिवसात आनंदात होतो. संध्याकाळी आजीकडे अर्जुन, केदार, सनी, आसिफ, हेमंत आणखीही काही जण येऊन बसायचे. त्यांच्या खूप वेळ कसल्या तरी धंद्याच्या गोष्टी चालायच्या. केदार आणि अर्जुन हे सेंटरिंगच्या कामावर होते. सनी आणि आसिफ हे दोघे गॅरेजमध्ये कामाला होते. तर हेमंत हा त्यांच्यात वयाने मोठा होता. तो गौंडी काम करायचा. त्या दिवशी संध्याकाळी मी जेवण तयार करत होते. अर्जुन, केदार, हेमंत आले होते. त्यांच्या गप्पा खूप वेळ चालल्या. मला त्यांच्या गोष्टीत रस नव्हता. थोड्या वेळाने सगळेच जण कुठेतरी बाहेर गेले. माझी आजीही गेली. रात्री 8:30च्या दरम्यान आली. बरोबर केदारही होता. बाबा आज खूप प्यायले होते. ते नुसतेच पडून राहिले. आजीकडं पाहिलं तर मला धक्काच बसला. आजीच्या तोंडालाही दारूचा वास. मी किंचाळलेच. आजी तूही? हा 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 मीही. चुप चुप बैस, जास्त वेळ बोलू नकोस. आज केदार इथेच राहणार आहे. त्याचंही जेवण कर. सगळ्यांना जेवायला वाढ लवकर.
आजीच्या तोंडाचा पट्टा चालूच होता. तिला तिला चढली होती. मी परत कुकर लावला, आमटी वाढवली, सगळ्यांना जेवायला वाढलं. ते जेवले आणि जागा मिळेल तसे फटकूर अंथरून झोपले. आजी मला म्हणाली, तू तू आत झोप, केदार आमच्यात झोपेल. मी आतल्या खोलीत एकटीच झोपले. दमल्यामुळं मला लगेच झोप लागत होती. इतक्यात मला दचकून जाग आली, कारण केदार माझ्या बाजूला आला होता. तो जवळ येऊन माझ्या माझ्या अंगाशी चाळे करू लागला. मी भीतीने ओरडू लागले. त्याने माझे तोंड दाबून धरले. मी सुटण्यासाठी खूप धडपडले. बाबा बाबा म्हणून हाका मारल्या. बाबा मला सोडवा बाबा, असे एकदा मोठ्याने ओरडले. बाबा म्हणाले, ओरडू नकोस, शांत राहा. मग मी आजीला हाका मारल्या. आजी मलाच ओरडू लागली. काय होतंय तुला ओरडायला? हं? काय करतोय ते करू देत, ओरडतेस का? हे असंच असतं. मला काही समजेना केदार काय करतोय ते किळसवानं वाटत होतं मला. मी त्याला म्हटलं, प्लीज प्लीज केदार, केदार मला सोड, मला असं नाही आवडत, असं काही नकोस करूस. मी तुला बरा सोडीन. आज मी इथं आलो आहे ते काय तुला सोडायला? निमूटपणे मला साथ दे. तू कितीही ओरडलीस तरी त्याचा काही उपयोग होणार नाही तुला. मी तुझ्या बापाला पैसे दिलेत, ते मी वसूल करणारच. मला विरोध करशील तर तुझ्या बापाची मानस उडवीन मी. त्याने मला बोलूच दिलं नाही. उंच कड्यावरून खोल खोल काळोख्या दरीत मी कोसळत होते. हळूहळू माझं रडणं ओरडणंही थांबलं. गलिच्छाच्या रसायनाने भरलेले किळसवाने असंख्य बाण माझ्या शरीराच्या चिंधड्या करीत आहेत असं काहीतरी वाटत होतं. रात्रभर रडून रडून माझे डोळे सुजले होते. पहाटेवर डोळ्यात ग्लानी आली. सकाळीच आजीने मला लाथ मारून जागी केली. काम कोण करील? उठ उठ, चहा ठेव. तिच्या खेकसण्याने आणि लाथेबरोबर कमरेत असल्या असह्य वेदनाने मी ताडकन उठले. यंत्रवत कामं करीत राहिले. त्याच रात्रीप्रमाणे मधून मधून पुनरावृत्ती होतच राहिली. कधी कधी अर्जुन, कधी सनी, कधी आसिफ तर कधी हेमंत.
हेमंत आला असाच नेहमीप्रमाणे. मी प्रत्येकाकडे गयावया करीत असे. तसंच तसंच त्यालाही विनंती केली, प्लीज प्लीज काका, काका तुम्ही मला बाबांसारखे आहात, सोडा सोडा मला, मी पाया पडते तुमच्या, सोडा सोडा मला. त्यावर तो निर्लज्जपणे हसला, म्हणाला, बाबांसारखा असलो म्हणून काय झालं, बाबा तर नाही. तुझी आई समोर असती तर झालो असतो बाबा. <laughs> आजीने माझ्याकडून पैसे घेतले आहेत, तिनेच मला सांगितले तुझ्याकडे यायला. केदार येतो, अर्जुन येतो, हं? मग मीच का नको? तसा कसा मी पैसे सोडीन? मी प्रत्येक वेळी दिनवानी याचना करीत असे. यातील प्रत्येकाने आजीला किंवा बाबांना पैसे दिलेले होते. त्याची वसुली ते माझ्याकडून अशी अत्यंत क्रूरपणे करून घेत होते. मॅडम, या सर्वांना कठोर शिक्षा व्हावी अशी माझी इच्छा आहे. ती थरथरत होती. एका दमात सगळे सांगून ती थांबली. मी पाण्याचा ग्लास पुढे केला. ती घटाघटा पाणी प्यायली. हे बघ, हे बघ शिल्पा, यांना शिक्षा देता येईल, पण त्यासाठी तुझं सहकार्य हवं. आता आम्हाला तू जे सांगितलंस ते कोर्टात सांगण्याची तुझी तयारी असायला हवी आणि त्यांच्याबरोबर तुझ्या बापाला आणि आजीलाही शिक्षा होऊ शकते. त्यांच्यावर ही केस दाखल करावी लागेल. तिने मान डोलावली. त्यानंतर मी तिच्याकडून सर्व लिहून घेतलं. तिची मानसिक तयारी केली. 7 जणांवर केस दाखल केली. त्यांना अटकही झाली. त्यांना पोलीस कोठडीत ठेवलं होतं. यापुढे केस चालणार होती. मी माझ्या बाजूने केसची भक्कम तयारी केली होती. तिच्या चाचण्यांचे रिपोर्ट्स घेतलेले होते. तिची मानसिक तयारी आम्ही करीत होतोच. त्यांना नुसती शिक्षा देऊन भागणार नव्हते, तर मुलीच्या पुनर्वसनाची आणि तिच्या शिक्षणाची जबाबदारी ही शासनाने उचलावी यासाठीही आमचे प्रयत्न चालू होते. सगळे प्रस्ताव व्यवस्थित तयार केले होते. 10 तारखेला केस उभी राहणार होती. आरोपींना जामीन मिळू नये यासाठीही मी चांगली लढत दिली होती. ही केस मी जिंकणारच याची मला खात्री होती. मुलीचा निर्धार डळमळू नये यासाठी आम्ही प्रयत्न करीतच होतो. मी माझ्या अन्य केसच्या व्यापातही व्यग्र होतेच. मी दुसऱ्या केस स्टडीचं वाचन एकाग्रतेने करीत बसले होते. मोबाईलची रिंग व्यत्यय आणत होती. मी न पाहताच फोन घेतला. कमलाताईचा घाबरा आवाज कानी पडला.
नैना, असशील तिथून ताबडतोब ये, निघ.
मी फाईल खाली ठेवली. काहीतरी गंभीर बाब आहे हे माझ्या लक्षात आलं. दुसरी एखादी केस तर आली नसेल ना? मी लागलीच गाडी काढली. केंद्रावर तडक कमलाताईंच्या केबिनमध्ये घुसले. त्यांच्यासमोर एक मध्यम वयीन बाई बसली होती. मला पाहताच कमलाताई म्हणाल्या, ए नैना, ही शिल्पाची आई तुला भेटायला आली आहे. हो, काय म्हणताय? केस उभी राहणार आता? नाही, नको. ती चाचरत पुढे बोलू लागली. मॅडम, आम्ही केस मागे घेतो आहोत हे सांगायलाच मी आले. मी ताडकन उडालोच. आ, अशी कशी मागे घेता येईल? आम्ही किती मेहनत घेतली आहे त्यासाठी. शिल्पाला न्याय मिळवून द्यायलाच हवा. मॅडम, काहीही करा, पण केस पुढे चालणार नाही असं करा. माझा नवराही अडकला आहे त्यात. त्यात केस राहिलीच उभी तर शिल्पा ओळख परेडमध्ये ओळख नाही म्हणून सांगणार आहे. हे तुम्हाला सांगायला मी आले. पण असं तुम्ही का करताय? कुणी तुमच्यावर दडपण आणले? इतके कसे फिरता तुम्ही? ठीक आहे, ठीक आहे, तुमची इच्छा. पण निदान काय घडलंय ते तर कळू दे. ती गप्पच. तुम्हाला कुणी पैसे देऊ केलेत का? ते तुम्ही स्वीकारणार आहात का? काय काय झालंय? हो मॅडम. अगं पण पैशासाठी तुम्ही कोवळ्या पोरीवरचा अत्याचार सहन करणार आणि हे तिला मान्य आहे? मॅडम, काय सांगू, शिल्पा माझ्यापेक्षा वेगळं सांगणार नाही. मॅडम, गरिबांना न्याय आणि अन्याय नसतो बघा. गरिबांनी न्यायासाठी एवढी मिजाज ठेवायची नसते. गरीबाला असतं ते फक्त पोट, पोट. एका पोरीला न्याय देऊन मी काय करू? पुढच्या तिघांचंही भलं होणार असेल तर तेवढा आम्हाला काय मिळणार आहे? त्यापेक्षा त्यांना जगू दे, त्यांना जगू दे आणि आम्हालाही जगू दे. शिल्पाच्या आईचं हे अजब तत्वज्ञान ऐकून आम्ही हतबल झालो. आमच्या आत्तापर्यंतच्या सर्व प्रयत्नावर पाणी पडणार होते. शिल्पाच्या आईची भेट झाल्यावर मला चैन पडत नव्हती.
शिल्पाच्या डोळ्यात ही विकलता, तिची अगतिकता आठवत होती. तीच सारखी डोळ्यांसमोर येत होती. शिल्पाला एकदा भेटायला हवं होतं. तिला बोलावून घ्यायचं ठरवलं. तिचा मोबाईल स्विच ऑफ लागत होता. कमलाताईंना म्हटलं, शिल्पाच्या घरी आपण जायचं का? त्याही तयार झाल्या. कमलाताईंना गाडीत घेतलं. शिल्पाने लिहिलेल्या पत्त्यावर शोध घेत निघालो. एका वाडीत शिरल्यावर अनेक झोपडी वजा घरं मिळाली. बकाल वस्ती, उघडी गटारं, मध्येच कसली घाण, माशा घोंगावत होत्या. परिसरात दुर्गंधीचं साम्राज्य पसरलेलं होतं. शिल्पाच्या बापाच्या नावानं आम्ही घर विचारित होतो, पण त्याला त्याच्या त्या नावानं कोणी ओळखतच नव्हतं. आत्मारामचं घर म्हणून एक घर कोणीतरी दाखवलं. त्या घरी जाऊन आम्ही पाहिलं, पण ते शिल्पाचं घर नव्हतं. बरं, याच ठिकाणी चौकशी केल्यावर कोणीतरी सांगितलं, तो आत्म्या नव्हे, गुंडू म्हणतात त्याला. मग गुंडू घर म्हणून सांगितलं. त्या घराच्या दरवाजावर टकटक केल्यावर खूप वेळ दार उघडतच नव्हतं. बऱ्याच वेळाने दार उघडलंच तर शिल्पाने दार उघडलं होतं. आम्हाला बघून ती पुरती गोंधळलीच. तिला काय बोलावं तेच कळत नव्हतं. ती खाली गोंदपाटावर बसलेली असावी. गोंदपाटाच्या तुकड्यावर वह्या, पुस्तके दिसत होती. तिची परवानगी न घेताच आम्ही आत गेलो. छोट्याशा दोनच खोल्या, त्यातही ओल आली होती. सामान अस्ताव्यस्त कसेही टाकलेले होते. समोर एक पाय हलणारे बाकडे होते. त्याच्यावरच आम्ही सावरून थोडंसं टेकलो. मी विचारलं, तुझी आई कुठे गेली? आईनं कारखान्यात काम धरलंय, ती कामावर गेली आहे. भावंड शाळेत गेलीत. अगं, त्या दिवशी तुझी आई केंद्रात आली होती. तुम्ही केस मागे घेणार असं म्हणत होती. खरं का हे? हो. तिने आतून गुहेतून हुंकार यावा तसा घोगऱ्या आवाजात होकार दिला. ठीक आहे, तुमची मर्जी, आम्ही तुमच्यावर दडपण नाही आणत. पण शिल्पा, तुम्ही केस मागे घेणार आहात या गोष्टीला तुझीही मनापासून संमती आहे असं मग माझ्या नजरेला नजर देऊन एकदा एकदाच सांग. ती शांतच, तिची मान खाली. हो.
माझी मनापासून त्या गोष्टीला संमती आहे. ती शांत उभी, डोळ्यांतून नुसत्या धारा गळत होत्या. तिची खाली झुकलेली नजर वर होत नव्हती. शब्द खोटं सांगू शकतात, नजर खोटं बोलू शकत नाहीत. शिल्पा माझ्या नजरेला नजर देणं टाळत होती, नुसतीच रडत होती.
क्षमा करा मला मॅडम, क्षमा करा. मी तुमचे आभारही नाही मानू शकत. मी तुमच्या नजरेला नजर नाही देऊ शकत. मला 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 माफ करा. मी ज्या घाणीतून आले आहे त्याच घाणीत मला मरू द्या.
असं का म्हणतेस? अगं ते दुष्ट स्वप्न होतं, ते विसरून जा. तू अभ्यास कर, शिक्षण घे, आम्ही तुला मदत करू.
नाही ते आता शक्य मॅडम. मला वाटत होतं माझी आजी आणि बाबाच वाईट आहेत. माझ्या आईवर श्रद्धा होती, पण सगळं संपलेलं आहे. आई ही त्याच चिखलात रुतलेली आहे माझी. मग या सगळ्यांबरोबर मीही त्या गाळातच रुतणार ना? कशी बाहेर पडणार मी? माझी पण काही कुटुंबाची कर्तव्य आहेतच ना. प्लीज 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 हा विषय तुम्ही सोडून द्या मॅडम. आई यायची वेळ होत आली, तुम्ही निघा, निघा लवकर.
आम्ही तिथून विमनस्क स्थितीतच बाहेर पडलो. आजही एकच शिल्पा नाही, अशा अनेक कोवळ्या मुली या नरकात जीवन कंठीत असतात. अशा मुलींसाठी आणि शिल्पासाठी आपले कार्य अधिक जोमाने करायचे असा निश्चय मात्र पक्का होत होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.